नाही, मी असं म्हणेल की मनसेचा खरं तर या एरे एरे पैसामुळं त्यांचा खरं तर तो फुगा फुटला आहे मी असं म्हणेल. कारण का दरवेळेस मनसे आम्ही मराठी चित्रपटांच्या मागे ठामपणे उभा आहोत, ही जी काय त्यांची भूमिका आहे ही भूमिका अक्षरशः खोटी आहे. या पिक्चरच्या माध्यमातून तर त्या ठिकाणी एकदम स्पष्ट झालेलं आहे. कारण का कंटेंट, मी पुन्हा त्याच विषयावर येतो, कंटेंट चांगला नसेल तर कुठलाच थिएटर मालक तो सिनेमा लावणार नाही. एरे एरे पैसाच्या बाबतीत देखील तेच झालं. त्या चित्रपटाचे स्वतः निर्माते हे अमेय खोपकर आहेत. ते आज इतके चांगले निर्माते असूनसुद्धा त्यांना त्यांचा चित्रपट व्यवस्थित करता आला नाही, त्यांचा कंटेंट चांगला नव्हता, मल्टिप्लेक्सवाल्यांनी तो चित्रपट काढून टाकला. मी महाराष्ट्रातल्या अनेक मल्टिप्लेक्स थिएटर मालकांशी बोललो, तिथला DCR report मी घेतला. आमचं पुण्यातलं सिटी प्राईड असो किंवा सिंहगड रोडवरचं फन टाईम थिएटर असो किंवा इतर काही जिल्ह्यातले थिएटर आहेत, त्या सगळ्यांशी मी बोललो. पहिल्या दिवशीपासून ते पूर्ण एक आठवड्यामध्ये त्या चित्रपटांची जे काही तिकीट विक्री होती ती खूपच अल्प प्रमाणात होती, खूपच कमी होती.